शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना आणि शिवचित्रपट सेना यांच्या वतीनं झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होत असलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकार, पडद्यामागील कर्मचारी आणि तंत्रज्ञ यांच्यासाठी छत्री वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना सचिव आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या या कार्यक्रमात सुमारे शंभराहून अधिक छत्र्यांचं यावेळी वाटप करण्यात आलं. या संदर्भात सुशांत शेलार यांनी मालिका लोकप्रिय होण्यात पडद्यावर दिसणाऱ्या कलाकारांप्रमाणेच पडद्यावर झटणाऱ्या शेकडो हातांचंही योगदान मोठं असतं असं सांगितलं. अशा कलाकारांची, तंत्रज्ञ यांची दखल घेण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला. यावेळी हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, पल्लवी वैद्य, निखिल राजेशिर्के, अक्षया देवधर, अपूर्वा पुगावकर, जान्हवी तांबट, तन्वी कोलते, अनुजा ठाकरे, कल्याणी जाधव आदी कलाकारांसह लक्ष्मी निवास मालिकेतील तंत्रज्ञ, पडद्यामागचे कलाकारही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
किंवा बॅकस्टेजसाठी.
मला असं वाटतं की आपण तीनशे पासष्ट दिवस या सगळ्या कलाकारांसाठी काम करत असतो. प्रत्येक वेळेला त्याची जाहिरात करणं किंवा पब्लिसिटी करणं हे मला माझ्या तत्वात बसत नाही. पण आज तुम्ही कुठल्याही मराठी कलाकाराला विचारलं तर चोवीस तास फोन ऑन असतो आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे की कुठे हॉस्पिटल असेल किंवा शाळेच्या काही गोष्टी असतील, कॉलेजच्या काही गोष्टी असतील, कुठे अडीअडचण असेल, तिथे चित्रपट सेनेचे प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक पदाधिकारी हे मदतीसाठी धावून जातात. आणि नुसताच हा उपक्रम नाही तर चिरायूच्या माध्यमातून पडद्यामागच्या कलाकारांचा सन्मान सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण करतो आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने पण आपण कलाकारांना, पडद्यामागच्या कलाकारांना विविध गोष्टींची मदत करत असतो. ही फक्त एक औपचारिकता आहे. आणि मला असं वाटतं की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे काही काम केलं आहे ते सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे मी वेगळं ठाण्यात येऊन सांगणं हे म्हणजे फारच सगळ्यांनाच महाराष्ट्रात माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्राने त्यांना सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून संबोधलं जातं. आणि ज्यांना चित्रपट कलाकारांविषयी किती प्रेम आहे, आपण वर्षावरती ज्या पद्धतीने कलाकार मंडळी गणपतीची आरती करायला येतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग ते बॉलिवूडमधले करा बॉलिवूडमधले कलाकार असतील, मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार असतील, त्यांचं विशेष प्रेम आहे. आणि ही एक त्यांच्या वतीनं ही एक भेट पडद्यामागच्या कलाकारांना शिवसेनेच्या वतीनं आणि शिवचित्रपट सेनेच्या वतीनं देण्यात आली आहे आणि त्याचा सगळ्यांनी आपुलकीने स्वीकार केला, त्याबद्दल मी सगळ्या आमच्या पडद्यामागच्या कलाकारांचं मनापासून आभार व्यक्त करतो.